नमस्कार, मी महेंद्र शेळके, विस्तार अधिकारी, समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत ANTOX-D आणि अँटॉक्स टी याचा वापर आपण नॅरोपॅथीसाठी, नॅरोपॅथीमध्ये ज्या जखमा झालेल्या आहेत त्यासाठी करतोय. आणि आपण आता डायरेक्ट पेशंटशीच बोलूया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव संभाजी तुकाराम कर्जुले.
काय झालं होतं तुम्हाला?
हे गँगरिंग झालं होतं. हे गँगरिंग झालं होतं. फुटकुळी आली ती बारीक
बर
करंगळीच्या शेजारच्या बोटाला, आणि नंतर मग त्याला होल पडलं आणि थांबलं.
बर. फुल पडल्यानंतर पुढं?
होल पडल्याच्या नंतर मग ते दवाखान्यात गेलो तर ते म्हटले होईल बरं, औषध दिले. आणि नंतर मग घरी आलो तर घरी ते काळं पडत चाललं. काळं पडल्याच्या नंतर डॉक्टरनी सांगितलं ते बोट काढावं लागेल. मग ते बोट काढलं तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाले परत. ते काढल्याच्या नंतर परत दोन काढले, तीन बोटं काढली, करंगळी राहिली. परत डॉक्टरनी सांगितलं की दोन बोटं काढताना त्याचं इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला, मग तो अंगठा पण काढून टाकला.
ओके. मग आता जखम त्यावेळी कशी होती? ज्यावेळेला कापली त्यावेळी जखम केवढी होती?
त्यावेळेस खड्डा होता, आता तो खड्डा भरून आला आहे.
त्यावेळेला आपल्या हातात काहीच राहत नाही, त्यावेळेला औषध घेऊन उपयोग नाही, काय औषध कामच करत नाही.
काहीच नाही राहत. बरोबर आहे.
लय दुखत असेल ना, ओळखीतच येत नाही, ओळखीतच येत नाही.
ते कसं काय ओळखायचं किडनीचं?
आता तुम्हाला प्रॉब्लेम नाही,
नाही,
नाही, किडनीचं कशावरून ओळखता येतं माहिती का?
तुम्ही ओके झाली.
लघवीवरून ओळखता येतं.
लघवीला वारंवार जाणे, फेस येणे,
लाल लघवी येते, लाल.
रक्त लघवीतून पडणे, दुसरी गोष्ट क्रिएटिन वाढणे.
तुम्ही ते सांगितलं होतं ते करायचं काय?
काय वापरता आता हे तुम्ही?
डी डी
अँटॉक्स ANTOX-D वापरताय.
सांग की माहिती आहे त्याच्यात.
चांगले पडते.
ते काय बाटली ते आहेच की ते फोटो काढ निघाला तर.
ठीक आहे ना, आता परत आपण परत असलं तरी पण.
ते औरंगाबादला गेलो ना तेव्हा जर घेतला असतं तर एवढं झालंच नसतं.
हा ना, पण आता कसं की ते योगायोगाच्या गोष्टी आहेत त्या.
नाही सांगू शकत. हम्म.
त्यावेळेला त्यांना औषधच पचत नव्हतं तर करणार काय?
पचत पण नव्हतं आणि हे सगळं करायचं म्हटल्यावर
ही जखम आहे ना तुम्हाला, तुमच्या ज्याने बरीच होणार नव्हती, त्यांचा पाय इथून कट केला असता.
त्यांचा बिचाऱ्यांचा संसाराला पाय
तिथून नाही, वरतून सांगितलं होतं.
मी काय इथून सांगितलं, त्यांनी सांगितलं होतं जिथपर्यंत ते असेल ना तिथपर्यंत करायलाच लागणार.
आता
येईल ना
आता कसं काय कर
सांगितले
काय कालच परवा
ऐकलं पाहिजे लोकांना, ऐकलं
आस दे
ते तुम्हाला पहिल्याने आता.
बस दादा इकडे केलं
बैल खड्डे होते, आता खड्डा नाही, भरून आला.
हा, हे किती दिवसात भरलं तुमचं?
हे दीड महिना.
दीड महिन्यामध्ये भरलं. दुसरी गोष्ट, तुम्हाला अँजिओप्लास्टीचा प्रॉब्लेम होता.
हां,
ब्लॉकेज
अँजिओप्लास्टीसाठी तुम्हाला एच एल के दिला, बरोबर? तर एच एल के घेण्या अगोदर तुम्हाला काय फरक पडत होता, काय पडला होता एच एल केची बॉटल घ्या अगोदर?
छाती दुखत होतं, दम लागायचं.
आता हे एच एल के तुम्हाला दिला आपण, कारण तुम्हाला काय झालं होतं, ब्लॉकेजचे प्रॉब्लेम झाले होते,
सांगितलं
हं, हं.
बरोबर? तुमचं ऑपरेशन झाले का त्याचं?
नाही,
नाही,
नाही, पण ब्लॉकेज आहेत तुम्हाला.
हां
हां
हे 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 ब्लॉकेजसाठी हे
सांगितलं तो
हा, छातीमध्ये धडधड होत होते तुम्हाला.
हं.
हे चालू केलं तुम्हाला काय वाटतंय?
बंद झालं.
पूर्ण बंद झालं, आता रिलॅक्स वाटत.
आभाळ आल्यानंतर त्रास होतो.
हा, आता आता परत आबाळ आलेलंच नाही ना, आता ह्याच्यात होईल म्हणजे तुम्हाला तर
नाही, आता कमी झालं म्हणजे.
नाही, आत्ता पण जरी आभाळ आलं ना तर थोडा त्रास होतो, तसा नाही होत.
हा कमी झालं. हा, ते थोडंसं बरं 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 म्हणजे आता हे पण चालू आहे आणि हे पण चालू आहे.
हम्म.
ब्लॉकेजचं काही प्रॉब्लेम कमी झाला आणि तुमची जखमी बंद झाली.
दोन्ही चालू आहे,
चहा पण चालू आहे.
शुगरची लेवल काय चालू आहे आता तुमची?
चहा पण चालू आहे.
पहिली किती असायची
पहिली तीनशे, साडेतीनशे, अडीचशे,
आणि आत्ता किती आहे हे चालू केल्यानंतर?
आता दोनशेच्या आतमध्ये.
दोनशे सात. आता जोपर्यंत जखम बरी होत नाही ना तोपर्यंत तुमची ह्याच लेवलला राहील. जखम भरली एकदा की मग ते लेवल आहे. जखम एकदा पूर्ण भरली की तुमची शुगर लेवल सुद्धा कमी होईल.
हं.
इन्सुलिन वगैरे नाहीच, इन्सुलिन बंद झालं ना तुमचं?
नाही, नव्हतं
इन्शुरन्स नव्हतं
इन्सुलिन नव्हतंच, त्यामुळे गोळ्या पण तुमच्या कमी होत्या.
नव्हतं,
दवाखान्यात होतं इन्सुलिन,
एकच गोळी होती.
हां, मग आता हा देतात, पण आता गोळ्या किती टाइम चालू आहे तुम्हाला?
आता दवाखान्यात देतातच ते.
एकच टाईम.
एकच टाइम चालू आहे, मग ती पण गोळी बंद होऊन जाईल थोड्या दिवसात.
ठीक आहे, हा बघितलं अं, कशा पद्धतीने रिझल्ट आलाय. तर गँगरिंग असणाऱ्या सर्व पेशंटला मी एकच विनंती करेल की ANTOX-D आणि अँटॉक्स डीचा टीचा वापर करा आणि आपले अवयव वाचवण्यासाठी प्रयत्न करा. नमस्कार.